ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त दिल्लीत विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात करन्सी नोट प्रेस आणि इंडिया सिक्युरिटी प्रेस यांच्या वतीनं त्यांच्या वाढदिवसाचा उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी ISP मजदूर संघाचे सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी पवार यांना स्वातंत्र्यपूर्व काळातील खास भेट म्हणून 1940 सालच्या जॉर्ज सहाव्या कालखंडातील 85 चांदीच्या नाण्यांचा संच सुपूर्द केला. या ऐतिहासिक भेटीनं कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झालं. शरद पवार यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. मात्र ISP मजदूर संघाच्या वतीनं दिलेली ही ऐतिहासिक भेट सर्वांचं आकर्षण ठरली. या नाण्यांमध्ये स्वातंत्र्यपूर्व भारताच्या आर्थिक इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग झळकतो. या अनोख्या भेटीसाठी कृतज्ञता व्यक्त करताना शरद पवार यांनी सांगितलं की स्वातंत्र्यपूर्व काळातील ही नाणी केवळ ऐतिहासिकच नाही तर भारताच्या आर्थिक प्रगतीचा वारसा जतन करण्याचं प्रतीक आहे. ISP मजदूर संघानं हा संच पवार यांना भेट देऊन त्यांच्या नेतृत्वाचा सन्मान केला. संघाचे सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी सांगितलं की पवार हे देशाच्या विकासासाठी दिलेल्या योगदानासाठीचं प्रेरणास्थान असून ही भेट त्यांच्या कार्याचा आदर व्यक्त करण्यासाठी आहे. दिल्लीतील या विशेष सोहळ्यानं पवार साहेबांच्या वाढदिवसाला एक ऐतिहासिक रंगत दिली. या प्रसंगी त्यांना देशभरातून शुभेच्छांचा वर्षाव झाला.
यांच्या वतीनं या दोन्ही इंडिया सिक्युरिटी प्रेस साहेबांनी कायमच आम्हाला ज्या ज्या वेळेस आमच्यावर संकट आली त्यावेळेस खूप मदत केलेली आहे. दिल्लीमध्ये एक हक्काचं व्यक्ती म्हणून आम्ही कायम साहेबांकडे त्या ठिकाणी बघितलेलं आहे. ज्या ज्या वेळेस मॉडर्नायझेशनचे फेज असतील, मयत कामगारांच्या वारसांना न्याय देण्याचा विषय असेल, त्यावेळेस साहेबांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. आमच्या सर्व कामगारांच्या वतीनं त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही वेगवेगळी भेट देत असतो. यावर्षी आम्ही साहेबांचा जन्म 1940ला झालेला आहे. त्यावेळेस
महेश, वो निकाल दे, अम्ब्रेला निकाल दे, डायरेक्ट मार.
किंग जॉर्ज, त्यावेळेस आपल्या भारतामध्ये ब्रिटिशरांचं राज्य होतं आणि किंग जॉर्ज म्हणून किंग जॉर्ज सिक्स यांचं राज्य असल्या कारणाने त्यांनी त्या ठिकाणी त्यावेळेस चलण्यात असलेलं जे नाणं आहे 1940 साली अशी 85 नाणी आम्ही एकत्र केली.
आणि आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या 85 नाण्याचा हा सेट आम्ही साहेबांना आमच्या सर्व नाशिककरांच्या वतीनं, India security press, currency note प्रेसच्या सर्व कामगार बांधवांच्या वतीनं त्या ठिकाणी त्यांना भेट देत आहोत. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं, सर्व नाशिककरांच्या वतीनं, सर्व महाराष्ट्रातील नागरिकांच्या वतीनं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की साहेबांना उदंड आयुष्य लाभो. आपल्या सर्व तरुणांचा ऊर्जा स्रोत म्हणून साहेब जे कार्य करतायत त्यांना त्याच्याकरता परमेश्वर बळ देवो.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.